मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज 12/12/2025 राष्ट्रवादीचे, नवीन राष्ट्रवादीचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज 85वा वाढदिवस आहे आणि बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या बारामतीचा असं म्हणायला पाहिजे, पण त्यांचा वाढदिवस हा दिल्लीमध्ये साजरा होतो. आता ह्या जो काही यांचा वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्त नेमकं काय काय झाले आज, नेमकं काय घडलं दिल्लीमध्ये पवारांच्या घरी बड्डेच्या अनुषंगाने, आपल्याला यावर्षीच या विषयावरती आपल्याला या व्हिडिओमध्ये मित्रांनो बोलायचं आहे. बघा, शरद पवारांचा 85वा वाढदिवस आहे. तो वाढदिवस 12/12 तारखेला आहे. काका बारामतीचे वाढदिवस 12/12ला आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून काकाला वाढदिवसाच्या हार्दिक आपण शुभेच्छा देऊया. पण या वाढदिवसाच्या माध्यमातून आता काकाची राष्ट्रवादी हे भाजप सोबत जाणार आहे, म्हणजेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार आहे, अशा चर्चा ह्या कालपासून या राजकीय वर्तुळामध्ये चालू आहेत. विधान परिषदेचा अनुभव काकांनी घेतला आहे. आता काका निवृत्त होणार आहेत आणि जे आपले काही राष्ट्रवादी आहे, हे आपले राष्ट्रवादी ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये समाविष्ट करून किंवा सामील करून ते निवृत्ती घेतील. आता यामध्ये झालं असं बघा, ज्यावेळेस शरद पवारांचे पुतणे अजित पवार आणि देवाभाऊ या दोघांनी ज्यावेळेस पहाटे शपथ घेतली होती, ह्या पहाटे शपथ घेण्याच्या अगोदर अदानीसोबत चर्चा झाली होती, अशा अफवा, अशा गोष्टी ह्या त्यावेळेस बाहेर आल्या होत्या. आता कालच्या वाढदिवसामध्ये हे सगळी मंडळी अदानीच्या विरोधामध्ये बोंबलत असते, पण कालच्या वाढदिवसामध्ये अजितदादा, प्रफुल्ल पटेल, राहुल गांधी, प्रियंका गांधी, त्यानंतर अदानीसुद्धा त्या ठिकाणी वाढदिवसाला होते आणि त्यांच्यामध्ये ही चर्चा झालेली आहे. आता अदानी तर पवारांचे मित्र आहेत, दोघांच्या मैत्रीचे किस्से हे पूर्ण महाराष्ट्रानं आणि भारताने बघितलेले आहेत. तरीही यांची जे काही टीका राहते अदानीवरनं, आता तेच अदानीच्या मार्फत ह्या सगळ्याला पडदा टाकून आणि हे राष्ट्रवादी अजित पवारांसोबत विलीन करून काका हे राजकीय संन्यास घेतील अशा बातम्या कालपासून लागल्या. पण काकाला राजकीय संन्यास घेण्यापर्यंत किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आपली राष्ट्रवादी मिसळण्यापर्यंत किंवा काकाला शेवटी हरण्यापर्यंत ज्या कोणी काही व्यक्तीनं प्रवृत्त केलं आहे तो व्यक्ती म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस.
आज भावाचा बड्डे आहे, भावाचा बड्डे असतानाही आज असा निर्णय घ्यावा लागतो, हे कुठेतरी मित्रांनो मनाला थोडंसं वेगळंच वाटतंय. पण काय म्हणतात ना, कर्माची फळं तुम्हाला या ठिकाणीच भोगावी लागतात. बाळासाहेबांचं जे काही वाक्य होतं की पवारांसोबत राजकीय मैत्री नकोच, आणि त्यांची जी काही शिवसेना आहे ती कधीच पवारांसोबत आम्ही जाऊ देणार नाही, पण त्यांनी करून दाखवलं. पवारांनी शिवसेना फोडून दाखवली, शिवसेना बाजूला काढून दाखवली, त्यांनी सगळं काही करून दाखवलं. आणि एवढं वर्ष राजकारणामध्ये असून तो व्यक्ती केंद्रीय राजकारणामध्ये आपला पंतप्रधान म्हणून कधीच या ठिकाणी गेला नाही. कारण काय आहेत, हेच फोडाफोडी, हे सगळं काही. मग आता जो काही 85वा वाढदिवस आहे, 85व्या वाढदिवसामध्ये जे काही लिबरल गँग आहे, जे काही हिंदू विरोधी गँग आहे, त्या ठिकाणी सगळीच गँग आली होती. ते रेवंत रेड्डी असो किंवा कोणी असो, जो कोणी देवाचा बाप आम्ही आहोत बोलणाऱ्यांचा वाढदिवस 85वा होतो. मग या ठेवणे देवाचा बाप पवार आहेत, पण या ठिकाणी त्यांचाही कोणीतरी बाप आहे, ते राजकीय बाप बरं का, राजकीय बापाविषयी बोलतोय, हे देवाभाऊनं दाखवले करून ते. आता काकाविषयी बोलायचं काय, 85वा वाढदिवस आहे, आता उरलेला काळ जरा थोडा देशसेवेसाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी घालावं, तशी सद्बुद्धी देवाने द्यावं, तीच आम्ही देवाच्या प्रार्थना करू शकतो. पण काका आता या पुढे नेमकं सगळे काही हातामध्ये सोपवून अजितदादांच्या ते निवृत्ती घेणार, अशा पण चर्चा आज चालू आहेत. पण मित्रांनो, ते काकाचा किस्सा तुम्हाला सांगतो. काकाचा किस्सा असा आहे, काकांनी सर्वांना त्रास देऊन बघितला, खास करून देवाभाऊला त्रास तरी खूप द्यायचा प्रयत्न केला, त्यांच्या राजकीय वाटेवरती अनेक काटे आणायचा प्रयत्न केला, अनेक प्रकारचे आंदोलनं हे देवाभाऊच्या विरोधामध्ये उभे केले. ते आंदोलनं आरक्षणाविषयीचे असतील, ते आंदोलनं राजकीय असतील, ते आंदोलनं सामाजिक असतील, ते आंदोलनं धार्मिक असतील, हे सगळे आंदोलनं हे देवाभाऊच्या विरोधामध्ये उभा करून सुद्धा त्या ठिकाणी चित हे शरद पवारच झाले. त्या सगळ्या आंदोलनाला, सगळ्या षडयंत्राला, सगळ्या काट्यांना या ठिकाणी देवाभाऊनं अत्यंत चांगल्या प्रकारे मात दिली आणि मात देऊन या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलंय की तुम्ही म्हणतात ना आम्ही देवाचे बाप आहोत, आम्ही देवाचे भक्त आहोत, आम्ही देवाचे भक्त असे आहोत की आम्ही देवाचे भक्त असल्यामुळे जे कोणी म्हणतात आम्ही देवाचे बाप आहोत, त्यांना बाप या देवाभाऊनं आणून दिला किंवा करून दिला.
मग आता नेमकं पवार साहेबांची जी आत्ताची अवस्था आहे, महाराष्ट्रामधला कुठलाही एखादा व्यक्ती पवारांना आदरानं बोलत नाही, त्यांची आठवण घेत, त्यांची याद घेत नाही. तर पवारांना कोणी आदरानं बोलतसुद्धा नाही. तर कारण काय आहे? ते म्हणजे कलंकित राजकारण. नेहमी हिंदूंच्या विरोधामध्ये, देवधर्माच्या विरोधामध्ये, धर्मांच्या विरोधामध्ये, राष्ट्राच्या विरोधामध्ये यांचे नेहमी वक्तव्य असतात. आता कालच सुप्रिया सुळेताईनं सुद्धा सही केलेली आहे की स्वामीनाथन जे काही न्यायाधीश आहे त्या न्यायाधीशांनी एका मदुराईच्या ज्या एका टेकडीवरती दिवा लावायचा आदेश हा दिलेला होता न्यायाधीशानं. त्यांच्या विरोधामध्ये महाभियोगासाठी सहीसुद्धा या ठिकाणी ताईने केली. म्हणजे एकूणच हिंदूंच्या विरोधामध्ये मुस्लिमांच्या सोबतीला हे काका राहिलेले आहेत. आता शेवटी शेवटी का असेना काकाचा पक्ष हा पूर्णपणे फुटून तो अजित पवाराकडे शिफ्ट होतोय आणि कुठेतरी याच्या पाठीमागे देवाभाऊ आहेत किंवा त्यांनीच हे सगळं घडवून आणलं ते शंका नाही. पण एवढंच खरं आहे की काकाला कुणीतरी नडला होता आणि काकाचं जे काही राजकीय अस्तित्व आहे, जे काही कमवलं होतं आयुष्यामध्ये, ते वयाच्या 85व्या वाढदिवसामध्ये सगळं काही सोडून सरेंडर करावं लागतंय, हे तेवढंच खरं आहे. पण 2020मध्ये ज्यावेळेस अजित पवार देवाभाऊ यांची शपथ झाली होती त्यावेळेस अदानीनं मधली भूमिका केली होती. आता तेच अदानी परत यामध्ये जास्तीत जास्त वेळा होते आणि आता एक अशी नवीन चर्चा आहे की अदानीच्या मार्फत आता या दोन्ही राष्ट्रवादी एक होऊन परत महायुतीला बळकटी मिळणार, एवढंच खरं आहे. ते परत एक वेळेस काकाला 85व्या वाढदिवशी हार्दिक शुभेच्छा. काका तुम्ही बसून घरी बसून राहा, जास्त लोड घेऊ नका. तुम्ही आतापर्यंत महाराष्ट्राची वाट भरपूर लावली आहे, आता निवांत राहून फक्त बघत राहा.